परभणी शहरातील स्मारकाजवळील संविधानाच्या प्रतिमेचे समाज कंटकांकडून मोडतोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदरच्या घटनेतील आरोपितांना सांप्रदायिक सद्भावनेला हरताळ फासला आहे. म्हणूनच संबंधितांवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व सदरच्या घटनेचा खटला या अतिशीघ्र न्यायालयात चालवण्यात येऊन आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या माध्यमातून देण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे परभणी येथील आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते जे काही खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत ते मागे घेण्यात यावे. तसेच या घटनेतील मुख्य सूत्रधारच पोलीस प्रशासन हे मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करून निंदनीय घटनेवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. या घटनेतील मुख्य सूत्रधारच पोलीस प्रशासन हे मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करून निंदनीय घटनेवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. या घटनेची उच्च स्तरावर चौकशी करून अशा पोलीस अधिकाऱ्यावर देखील कारवाई करण्यात यावी, अशी मागणी संविधान संरक्षण समिती धुळ्याच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन देताना संविधान संरक्षण समितीचे संस्थापक प्रमुख हरिश्चंद्र लोंढे, प्राचार्य एम बी हातेकर, ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने, जमील मंसुरी, दीपक साळवे, advocate Santosh Jadhav, Shrikrishna Bedse, Babanrao Wankhede, comrade Popatrao Chaudhari, comrade L R Rao, Dhananjay Galankar, doctor Papalal Pawar, ज्येष्ठ पत्रकार Gopi Landge, Kishor Shejwal, P T Bedse, M H Mohite, B T Ahire, Punju Ahire, Ashok Shirsat, Harshabodh More, Ashok Baviskar, Ramkrishna Shinde आदी उपस्थित होते.
निवडणुका होतात आणि सत्ता परिवर्तन होतं. राजकीय पक्षांनी जाहीर आपल्या मतदानाच्या फायद्यासाठी जाहीर स्टेजवर धर्मवाद, जातीवादाचे भाषणं करून जातीवाद लोकांना प्रेरणा दिली जाते. अशाच प्रेरणेतून मनुवादी आर एस एसची प्रवृत्तीने उफाळलेले परभणी जिल्ह्यातली परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या शेजारी आमच्या देशाचं असलेलं प्रतीक संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केली. ती नासधूस करणं म्हणजे देशावर एक तो हल्लाच आहे, संविधानावर हल्ला आहे. हे एक कृत्य की सामाजिक उद्रेक कसा होईल, देशामध्ये अशांतता कशी माजेल, दंगली कशा होतील, हे भडकवण्यासाठी असे मनुवादी कृतीच्या लोकांना पुढे केलेलं जातं आणि त्यांना ते मनोरुग्ण आहेत म्हणून पोलीस प्रशासन पाठीशी घालते, जेणेकरून घटनेवर पडदा पडावा.
तो व्यक्ती मनोरुग्ण नसून तो मनोवादी वृत्तीचा रुग्ण आहे आणि अशा मनोवादी वृत्तींना शासनाने ठेसून काढलं पाहिजे. शासनाची मुख्यतः जबाबदारी आहे जनतेचे, संविधानाची आणि जनमालाची सुरक्षा ठेवणं, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे शासनाची जबाबदारी असून शासन अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतं. आर एस एसचा मुख्य उद्देशच आहे की देशात दीर्घकाळ सत्ता करायला राबवायची असेल तर दलित मुस्लिमांना हल्ले करायचे, त्यांना टार्गेट करायचं. त्याच स्वरूपाचं आमच्या बहुजनवादी, पुरोगामीवादी आणि आंबेडकरवादी लोकांना उत्स्फूर्त करायचं, उद्रेक करायचा. या उद्रेक कसा होईल आणि जातीय दंगली कशा होतील या हेतूने पुर परभणी येथे कृत्य झालेलं आहे. या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालून त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे झालं पाहिजे. तसेच तिथे आंबेडकरीवादींनी जे उद्रेकाने जे काही आंदोलन केलेलं आहे त्यांच्यावरचे खोटे गुन्हे मागे घ्यावेत. तसेच या घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे त्या सूत्रधारापर्यंत पोहोचून त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई करावी. म्हणून आम्ही इथं पुरोगामी विचार मंच, आंबेडकरवादी, भारतीय कम्युनिस्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट, इतर अनेक सामाजिक संघटनेचे प्रमुख लोकांच्या इथं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.